नमस्कार मैत्रिणींनो, तर दोन हजार चोवीसमध्ये डिसेंबरमध्ये जो येणार मार्गशीर्षचं व्रत आहे ते आपल्याकडे सर्व महिला अगदी मनोभावे विधिवत पूर्ण करतात आणि ते त्या प पूजेचं त्या मार्गशीर्ष महिना गुरुवारचं जे जे काय फळ आहे ते आपलं संपूर्ण मिळावं यासाठी मी तुम्हाला काही सेवा सांगणार आहे किंवा तो व्रत कसं करावं आणि संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. माता लक्ष्मीसाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि एक माता लक्ष्मीसाठी एक लाईक करा आणि महा माता लक्ष्मीसाठी एक कमेंटसुद्धा करा. आणि ज्या कोणा माता भगिनींना हा व्रताची माहिती नसेल किंवा हे व्रत कसं करायचं तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. माता लक्ष्मी तुमची तुम्हाला फलप्राप्ती नक्कीच देणार. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार चोवीस म्हणजे यावर्षी डिसेंबर महिन्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करायचं आहे. तर दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये यावर्षी आपल्याला चार गुरुवार पडत आहेत. पहिला गुरुवार तो आहे पाच डिसेंबरला, दुसरा गुरुवार येत आहे बारा डिसेंबरला, तिसरा गुरुवार येत आहे एकोणीस डिसेंबरला आणि चौथा गुरुवार येत आहे सव्वीस डिसेंबरला. कधी चार चार गुरुवार पडतात तर कधी पाच गुरुवार पडतात. तर यावर्षी चार गुरुवार पडत आहेत आणि आपल्याला चारही गुरुवारी विधिवत व्रत करायचं आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला पूजेची मांडणी कशी करावी आणि आपल्याला यासाठी काय नियम आहेत तर बघा, तुम्ही पूर्ण महिना म्हणजे दोन डिसेंबरपासून एकतीस डिसेंबरपर्यंत, तीस डिसेंबर आमोशा आहे, थोडक्यात तीस ते एकतीस तारखेपर्यंत आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. पूर्ण एक महिना आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि आपल्याला चार गुरुवारी विधिवत विधिवत व्रत मांडायचं आहे. ल माता लक्ष्मीचं आपल्याला व्रत मांडायचं आहे आणि या गुरुवारमध्ये तुम्हाला प्रत्येक गुरुवारी उपवास करायचा आहे. हा उपवास शक्यतो फळांवरती करायचा असतो. जास्त करून फळे खातात, पण जे कोणी आजारी असतात किंवा काही ना काही औषध चालू असतात त्यांनी शक्यतो खिचडी खाल्ली तरी चालेल, पण शक्यतो खिचडी खाणं तुम्ही टाळा. जास्त फलाहारच घ्या, फलाहारच उपवासाला करायचा असतो. आणि प्रत्येक गुरुवारी आपल्याला पूजा मांडायची आणि जे देवीचं व्रताचं आपल्याला पोथी मिळते, पुस्तक मिळतं, ते तुम्ही प्रत्येक गुरुवारी वाचन करायचं आहे आणि वाचन मोठ्या आवाजात करायचं, जेणेकरून घरातील सर्व मंडळींना ती कथा लक्ष्मी मातेची कथा सर्वांना ऐकू येईल या आवाजात म्हणायची आहे. आणि सर्वात मोठा प्रश्न पडतो की महिलांना की यावेळेस जर तुम्हाला तुमचे चार दिवस आले, पाळीचे चार दिवस आले तर तुम्ही काय करायचं? पूजा तुम्ही घरातील कोणत्या व्यक्तीकडनं मांड मांडून घ्यायची. तुम्ही हाताने पूजा करायची नाही, कोणत्याही व्यक्तीकडनं, महिलेकडून, मुलीकडनं वगैरे कुणाकडेही कडून तुम्ही ती पूजा मांडून घ्यायची. आणि ते पूजेचं पूजेचं पुस्तकही कोणाकडून वाचून घ्या. तुम्ही फक्त साईडला बसून, लांब बसून त्याचं फक्त ऐकायची आहे पूजा आणि मनोभावे देवीला लांबून नमस्कार करायचा आहे. आणि उप त्या दिवशी तुम्ही उपवास पण पकडायचा आहे आणि मनोभावे तुम्ही ते व्र पूजा उपवास करायचा आहे. आणि तुमची जी पूजा आहे दुसऱ्या कोणाकडून करून घेतली तरी चालते, फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये तुम्ही खंड पडून देऊ नका. चार गुरुवारी तुमची अखंड पूजेच्या होऊ द्यात, त्याचे फल तुम्हाला नक्कीच माता लक्ष्मी देत असते. आणि शेवटच्या गुरुवारी म्हणजेच गु सव्वीस डिसेंबरला त्या व्रत व्रताचं उद्यापन येत असतं. चौथ्या गुरुवारी आपल्याला पाच कन्या किंवा सात कन्या जेवू घालायचे असतात आणि त्या कन्यांना आपण ते माता लक्ष्मी व्रताचं पुस्तक द्यायचं असतं आणि एक फळ देत असतो. आता पुढे पडणारा प्रश्न म्हणजे की गुरुवारच्या दिवशी तुम्ही सकाळची लवकर पूजा सकाळ लवकर उठायचं आहे. तुम्ही घरामध्ये झाडू पोछा किंवा अंगणात सडा रांगोळी करायची आहे आणि पाच पालव्या आणायच्या आहेत. पाच पालव्या आणि पाच फळे किंवा एखादं फळ असेल तरी चालेल. आणि त्याच्यावर कलशावरती तुम्ही पूजा मांडायची आहे, म्हणजे कलश स्थापन करून तुम्ही पूजा मांडायची आहे. आणि ही पूजा तुम्हाला गुरुवारी सकाळची मांडायची आहे आणि शुक्रवारी सकाळी याचं उद्यापन करायचं आहे. याचं उद्यापन कसं करायचं हे तुम्हाला मी सांगते. गुरुवार शुक्रवारच्या दिवशी सकाळी तुम्ही आंघोळ करून आंघोळ वगैरे करून ती पूजा काढून नैवेद्य साखरेचं दाखवून उत्तर पूजा करायची आहे. आणि त्या जागेवरती तुम्ही परत ना पुसून घ्यायचं आहे किंवा घर असेल तर सारवून घ्यायचं आहे. आणि ती पाने फुले तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आणि नारळ तसंच ठेवायचा असतो. नारळ आपल्याला प्रत पाच गुरुवारी तोच नारळ वापरायचा असतो. तर अशा प्रकारे तुम्ही त्याचं उद्यापन करू शकता. आणि माता प्रत्येक गुरुवारी तुम्ही व्रत कशासाठी करताय, तुम्ही माता लक्ष्मीला जर तुम्ही बोलून दाखवली तुमची इच्छा तर मात आणि माता लक्ष्मीला तुम्ही इच्छा बोलून दाखवायची आणि मनोभावे मनोभावे तिचं व्रत करायचं. अगदी मनापासून अंतकरणापासून हे व्रत करा. नक्कीच मात लक्ष लक्ष्मी माता तुमचं तुम्हाला त्या फळाची प्राप्ती देईल आणि तुमची बोललेली इच्छासुद्धा पूर्ण होते. तर अशा प्रकारे आपल्याला हे व्रत करायचं आहे. व्रताची मांडणी काय अगदी साधी सोपी असते. कलशाला कलश मांडायचा असतो आपल्याला.
तांदळावरती कलश मांडायचा असतो. स्वस्तिक काढा तांदळा आणि त्याच्यावरती तांब्या ठेवायचा. तांब्यामध्ये सुपारी, पैसा, हळदी कुंकू व्हायचं आणि पाच पानं ठेवा, आंब्याच्या ढाळ्याची पाच पाने ठेवायची किंवा सात ठेवा आणि त्याच्यावरती कलश स्थापन करायचा. कलशाला हळदी कुंकू लावायचं. मग तुम्ही त्याला नथ घालू शकता, गळ्यातले घालू शकता, मंगळसूत्र काही घालू शकता आणि त्याच्यावरती हार किंवा वेणी, गजरा काही ना काही त्याला लावायची आणि तांब्याला पाच तुम्ही नाम ओढायचे असतात आणि साईडला सुपारीचं पूजन करायचं. पाच पालव्या, फूल फूल फळे ठेवायचे असतात आणि दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि रांगोळी काढायची. आणि अजून पण तुम्हाला मी डिटेल्समध्ये पुढच्या एका व्हिडिओमध्ये पूजा कशी मांडायची हे सुद्धा सांगणार आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजा मांडून घ्यायची आहे आणि देवीला जर तुम्ही काही फलाहार खाणार आहे तोच नैवेद्य दाखवायचा. सायंकाळच्या वेळी तुम्ही उपवास सोडणार त्यावेळेस देवीला नैवेद्य दाखवूनच उपवास सोडायचा आहे. तुम्ही संध्याकाळी उप उपवास सोडण्यासाठी जो काही बनवणार आहे, जे काही चपाती, भाजी, भाकरी जे काही बनवाल ते तुम्ही खीर जे काही असेल ते तुम्ही लक्ष्मीला, माता लक्ष्मीला तुम्ही नैवेद्य दाखवूनच तुम्ही उपवास सोडायचा आहे. आणि मनोभावे हे व्रत करा, नक्कीच ह्याची खूप छान प्र प्रचिती आहे. आपल्याकडे सर्वच महिला या हे व्रत करतात. मग मी सुद्धा करते, मलासुद्धा खूप चांगला अनुभव आलेला आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्यामध्ये येणारे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत नक्कीच तुम्ही करा. आणि हा व्हिडिओ जे ज्यांना कोण नवीन करणारे असतील किंवा ज्यांना काय संपूर्ण माहिती नसेल त्यांच्यापर्यंत पोहोचवा. ह्या व्रत व्रताची तर सर्वांनाच माहिती असते, तरी पण अजून काही माहिती मिळत असते इकडून तिकडून, तर ते तुम्ही ऐका किंवा अजून जाणून माहिती घ्या आणि हे व्रत अगदी मनोभावे विधी पूर्ण करा आणि पाच चार गुरुवारी हे व्रत नक्कीच करा. आणि अगदीच हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच तुमचे धन्यवाद. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. आणि मी मा लक्ष्मी मातेची जी काही माहिती सांगितली, जे काही तुम्हाला व्रताची माहिती सांगितली त्याच्यामध्ये काही चुकलं असेल तर माफी क्षमा मागते आणि झालेली सेवा माता लक्ष्मीचरणी रुजू करते. आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका व्हिडिओ.